नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल अशी मी आशा करते. आज आपण टम्म फुगणारी व बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशी गोड शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी एक छोटं पातेलं किंवा पॅन घेऊन एक वाटी ह्याच्यात मी दूध घातलं. दुधाला चांगली उकळी आल्यावरती ह्यात मी त्याच वाटीच्या प्रमाणात साखर घेतली. साखर लवकर वितळवावी म्हणून मी ही मिक्सरला अगोदरच वेलची आणि साखर एकत्र करून बारीक करून घेतलं होतं, म्हणजे साखर लवकर वितळेल. साखर पूर्णपणे वितळल्यावरच गॅस बंद करायचा आणि मग त्याच वाटीच्या प्रमाणात ह्याच्यात तूप टाकायचं. थोडं हे मिश्रण थंड करून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यावरती ह्यात एक पाव वाटी रवा घालायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून झाल्यावरती एका ताटात किंवा पराठ्यात टाकायचा आणि ज्या वाटीने आपण दूध घेतलं आहे त्याच वाटीच्या प्रमाणात 3.5 वाटी मैदा ह्यात टाकायचा आणि मळून घ्यायचं. चपात्याला पीठ मळतो तसं मळायचं नाही, अगदी नॉर्मल हे मिश्रण एकजीव होईपर्यंत. मग हे पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पोळी पाटावरती अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला जशा शंकरपाळ्या हव्या आहेत तशा करून घ्यायच्या, चौकोनी त्रिकोणी जशा पाहिजे तशा. इतकी जाड आपली शंकरपाळी झाली पाहिजे. मग कढईत तेल घालून चांगलं तेल गरम झाल्यावरती ह्या शंकरपाळ्या ह्यात सोडायच्या आणि मंद गॅसवरती गोल्डन ब्राऊन होई तोवरती मस्त अशा तळून घ्यायच्या. तयार आहेत आपल्या खुसखुशीत अशा गोड शंकरपाळ्या. आम्हाला ह्या चहासोबत खायला आवडतात. तुम्हाला कशासोबत आवडतात हे कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.